नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलग्यात दरोड्याचा प्रयत्न, नागरिक भयभीत, केवळ चप्पल चोरीवर निभावले. शहरात पोलिसांची गस्त आवश्यक. सदलगा येथील बस स्थानकाशेजारीच असलेल्या हाऊसिंग सोसायटी या कॉलनीत पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास पाच ते सहा जणांच्या टोळीने दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांना सीसीटीव्हीमध्ये बंदिस्त करण्यात आले. साधारणपणे पाच ते सहा जण सीसीटीव्हीमध्ये दिसून आले. ते आपसात काहीतरी सिग्नल देत आहेत अशा स्वरूपाचे स्थानिक कन्नड भाषेत अस्पष्ट बोलत असल्याचे रेकॉर्ड झाले असून अजून एक साथीदार सीसीटीव्हीत दिसत नाही. एक दोन घरातील चप्पल नसल्याचे आढळून आल्यानंतर सीसीटीव्हीत पाहताना चोरी आढळ झाल्याचे कळले. या घटनेनंतर दुपारी सदलगा पोलिसात या घटनेची नोंद स्थानिकांकडून करण्यात आली आहे. हे पाच जणांपैकी बहुतांश तोंड बांधून घेतले होते. हातात काहीतरी हत्यारे दिसत असून एकाने आपल्या टी शर्टमध्ये काहीतरी लपवल्याचे दिसते आहे. यापैकी दोघांनी एका एकाच्या घरातील व्हरांड्यातील चप्पल चोरून नेले. आणखी एका घरातून चप्पलच चोरून नेले आहे. ते घर या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालेले नाही. डॉक्टर प्रवीण गिडगिले यांच्या घरावर बसवलेल्या सीसीटीव्हीमधील ही दृश्ये सदलग्यातील नागरिकांच्या भीती आणि चिंता वाढवणारी ठरली आहेत. सदलगा पोलिसांतर्फे नियमित गस्त होते का असा सूर उमटत आहे. सदलगा पोलीस ठाण्यासमोर शेतकऱ्यांची व इतर प्रवाशांची दुचाकी, चारचाकी वाहने अडवून लायसन, आर सी, इन्शुरन्स इत्यादी कागदपत्रे तपासून दंड आकारणी करण्याचा धडाका लावलेला दिसत दिसून येत असून चोरांपासून असुरक्षितता, पोलिसांची गस्तही आवश्यक आहे. याकडे दुर्लक्ष होत आहे का हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अपरात्री असे राजरोसपणे पथदीपाच्या प्रकाशात उघड उघडपणे हातात हत्यारे घेऊन कॉलनीत फिरणारे व्हिडिओमध्ये पाहताना नागरिक भयभीत होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक, कित्तूर राणी चन्नम्मा चौक, हायस्कूल कॉर्नर, दर्गा चौक इत्यादी ठिकाणी नगरपालिकेतर्फे बसवलेले सीसीटीव्ही कार्यरत आहेत का हे पाहिले पाहिजे. चालू नसतील तर ते चालू करून घेऊन पोलिसांच्या निदर्शनास अशा घटना येण्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाणीपुरवठा करण्यासाठीचे मोटार पंप, केबल चोरी ही नित्याचीच बाब बनली आहे. या दरोडेखोरांकडून आता केवळ चप्पल चोरी झाली आहे. भविष्यात गंभीर दरोड्याच्या ही नांदी तर नसावी ना, अशी चर्चा जनसामान्यांच्यात होत आहे. सदलगा पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज बघून या घटनेची गंभीर दखल घेऊन शहरातील नागरिकांना सुरक्षा पुरवावी अशी अपेक्षा जनसामान्यांच्यात व्यक्त होत आहे. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.